हिंद केसरी अर्जुन वीर, सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि खासदार आज तुमच्या आमच्यामध्ये नाही. आणि चौथे हिंद केसरी हजरत पटेल. हे चार हिंद केसरी आपल्यातनं निघून गेले, एकच हिंद केसरी शिल्लक राहिलेले आहे.
अतिशय जबरदस्त खिमी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलं. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे धुमाळ सर गेले काय? आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान धुमाळ सर याच तालुक्यातले 1978 ला आपल्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं.
जबरदस्त खिमी डावाची
अशा किती पैलवानांचा गुन्ह्या गोविंदानं राहणाऱ्या पैलवानांचा इतिहास अनेकांना माहित आहे. चौथ्या मिनिटाला बाला रफिक शेखनं माऊली जमदाडेवरती ताबा घेतला, छातीचा बोजा पाठीवर टाकला, डाव प्रतिडाव चालू झाला.
जबरदस्त कब्जा घेतलेला आहे महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख.
प्रथमेश पाटील यांना श्रीराम गणेश मंडळाचे अध्यक्ष, सुरेश पाटील उपाध्यक्ष आहे. घेऊन जा बाळा. शाबास आहे. हाताचा पुन्हा एकदा बालानं ताबा घेतलेला आहे, छातीचा बोजा टाकून बघितला, हाताचा गुट्टा मानव ठेवलेला आहे, चड्डीत एक हात घातलेला आहे, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहे. करायची काही 100 पोरं गावामोर बिनकामाची खोगीर भरती. अहो एकटा असला तर घराचा इतिहास होतोय. बघा ना हे पोरं, सोलापूर जिल्ह्यातला एक, करमाळ्याचा एक, पंढरपूर तालुक्यातला आहे, एक गंगावेसला, एक पुण्याला आहे. आज महाराष्ट्राला गवासणी घातली, हिंदुस्थानाला नाव माहीत झालं. यासाठी कुस्तीवरती जीवापाड प्रेम नुसतं करू नका, पैलवान तयार करा.
जबरदस्त घुटना डावाची पकड. पंच सतर्क.
आज खेड्यापाड्यामध्ये शाबास पायाचा गुट्टा मानव ठेवण्याचा प्रयत्न होता, पुन्हा हाताचा गुट्टा मानव ठेवण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त ताकद आहे, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक म्हणजे कुस्ती. शाबास.
पुन्हा घुटना.
पायाचा गुट्टा गुट्टा घेऊन उठण्याचा प्रयत्न केलेला आहे. टाळी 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 टाळी. शाबास. खालून वरती आला. मध्ये माझ्या कुस्ती क्षेत्रातली 167 लोक गेली.
जबरदस्त खालून वरती आला महान भारत केसरी माऊली जमदाडे.
गुरुवारी फोन केला.
माऊली जमदाडेंचा महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख यांच्यावर कब्जा आहे.
संध्याकाळी ऍडमिट झाला. आणि शुक्रवारी नाहीसा झाला. असे या कुस्ती क्षेत्रातील कीर्तिवान अनेक पैलवान निघून गेलं, पण आज परमेश्वराच्या कृपेनं कोरोना नाहीसा झाला, म्हणून जुनं ते सोनं तुम्हा आम्हाला बघायला मिळते. अनेक वर्षाचा इतिहास असणारी ही कुस्तीची परंपरा पुन्हा एकदा बाला रफिक वरती ताबा घेतला. माऊलीनं पोकळगिसा मारण्याचा प्रयत्न होता.
अतिशय सुंदर स्वार झाला अंगावरती. स्वारी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न. बघा मंडळी, मी उगाच नाव घेतलं नाही मालकांचं. आज जमलेल्या 10,000 कुस्ती शौकीनांचं 20,000 मालक वरून खाली कुस्तीकडे बघत असतील, ही पुण्य आहे, आशीर्वाद आहे. म्हणून अजून लोक हल्लेत का बघा, कुस्ती निवेदकाचा आवाज ऐकण्यासाठी आणि कुस्ती पाहण्यासाठी मंत्रमुग्ध झालेले आहेत. माऊलीनं ताबा घेतलेला, एक लंगी भरण्याचा प्रयत्न आहे. एक लंगी भरून अंगावरती स्वार झाल्यानंतर डावाचं चॅनल त्यांच्याकडे आहे. टीव्हीतल्या चॅनल सारखं खटका मारला की चित्र बाहेर येतं, तसं पैलवानाच्या डोक्यात जास्त प्रयत्न आहे. हात काढून हिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. सुंदर हात काढलेला आहे, पाठीवरती नेण्याचा प्रयत्न आहे. अति सुंदर कुस्ती आहे. आता मात्र कोणी जागा सोडू नका, डोळ मिटू नका, तोंडे बंद ठेवा आणि कुस्ती मात्र बघा. महान भारत केसरीनं महाराष्ट्र केसरीचा हात काढलेला आहे. टाळ्या वाजून दोघांचंही स्वागत करा. वा रे वा, कोण पडला आणि कोण जिंकला अशी कुस्ती. बच गया, बच गया, लेकिन पकडा गया. वा रे वा माझ्या वाघा, पडला का पाडलापेक्षा मदत केलेली आहे, देणगी दिलेली आहे. यात्रा कमिटीचंही, देणगीदाराचंही, गावकरी बंधूंच. पुन्हा एकदा पोकळ घिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. घिस्स्याचे 9 प्रकार आहेत, तो पोकळ घिस्सा आहे. सर्वांचाच आभार आहे. कसा निघतोय बघा, ताकद बलदंड आहे. 255 किलो वजन आहे दोघांचं. 26-27 वर्ष वय आहे. अतिशय तो नाव आहे. आणि खालून डंकी टाकून अंगावर येण्याचा जबरदस्त प्रयत्न आहे. कसा अंगावर येतोय बघा. तिथं जे एक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती अटीतटीची आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटलेलं आहे. सुंदर कुस्ती, एक चाक जबरदस्त ताकद लावलेलं आहे. पण बाला बी लई शहाणा आहे. बर्फाचा खडा डोक्यावर ठेवून मैदानात येतो. कशासाठी ठेवतो तर डोकं शांत राहण्यासाठी. सगळेच पैलवान. यात्रा कमिटी, देणगीदार, गावकरी बंधू, सर्वांचंच आभार. अतिशय सुंदर. पुन्हा एकदा 90 अंशाचा हात काढण्याचा प्रयत्न आहे. बोजा मोठा आहे. 132 किलो वजन आहे जरा कमी, 127च्या वरती वजन.
जबरदस्त हात काढलेला आहे. काय घडणार? महान भारत केसरीनं महाराष्ट्र केसरीचा हात काढला.
अति सुंदर कुस्ती आहे. कुस्ती पा कसा डंकी टाकून अंगावर येण्याचा प्रयत्न आहे बघा. सुंदर हात काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. गरगरा कुस्ती फिरायला लागलेली आहे. कुस्ती अतिशय चांगली आहे.
टाचणी पडली तर बाबा आवाज येईल एवढी शांतता आहे. बघितली का सगळीकडं? पुण्य आहे त्या देव माणसाची. सुंदर काम. चला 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 पैलवा. दोघांनी आतापर्यंत अतिशय जबरदस्त आणि देखणी कुस्ती केलेला आहे. पुन्हा हात काढलेला आहे. वा रे वा, जबरदस्त हात काढलेला आहे. हात काढून घेतला.
जबरदस्त हात काढून किस्सा. डावावरती महान भारत केसरी माऊली जमदाडे विजयी झाले. विजयी पैलवानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. महान भारत केसरी माऊली जमदाडे.